WhatsApp, Telegram, Signal, Snapchat यापैकी कोणता प्लॅटफॉर्म तुम्ही सध्या वापरताय? कोणताही वापरत असाल तरी ही रील तुमच्याचसाठी आहे. फेब्रुवारी 2026 पासून सरकारच्या नवीन नियमांनुसार आता तुमचं WhatsApp web दर 6 तासांनी आपोआप लॉग आउट होऊ शकतं. DOT म्हणजेच डिपार्टमेंट ऑफ टेलिकम्युनिकेशन्सने WhatsApp, Telegram, Signal, Snapchat सारख्या सगळ्या मेसेजिंग ॲपसाठी एक कडक नियम आणला आहे, ज्यात तुमच्या ॲपचा वापर सतत तुमच्या रजिस्टर नंबर्ड सिम कार्डशी लिंक राहिला की देशात वाढणाऱ्या डिजिटल फ्रॉडला आळा घालण्यासाठी हा उपाय आवश्यक असल्याचं म्हटलं जात आहे. कारण बऱ्याचशा केसेसमध्ये सिम नसताना ॲप वापरून फसवणूक होताना दिसतीये. त्यामुळे सिम फोनमध्ये आहे आणि फोन तुमच्याकडे आहे ही खात्री सरकारला आता ठेवायची आहे. पण बिझनेस फील्डमधल्या एक्सपर्ट्सचं म्हणाल तर त्यांच्या मते हा नियम युजर प्रायव्हसीवर परिणाम करू शकतो. इंटरनॅशनल ट्रॅव्हल करणाऱ्या लोकांसाठी मोठी अडचण ठरू शकतो आणि मल्टिपल डिव्हायसेसवरती ॲप वापरणं जबरदस्त त्रासदायक होऊ शकतं, कारण WhatsApp वेबला सिम कनेक्शन सतत तपासावं लागणार. त्यामुळे तुम्ही ऑफिसेसमध्ये, कॅफेमध्ये किंवा लॅपटॉपवर WhatsApp web वापरत असाल तर 6 तासांनी लॉग आउट हे नवं रुटीन सेट होणार. दुसरीकडे टेलिकॉम कंपन्या मात्र या निर्णयाला जोरदार पाठिंबा देताना दिसत आहेत. त्यांच्या मते हा नियम फ्रॉड रोखेल आणि सेफ्टी वाढवेल. शेवटी प्रश्न हाच आहे की फ्रॉड कमी होईल की युजर्सचा रोजचा डिजिटल एक्सपिरियन्स अवघड होईल? काय वाटतं कमेंट करून सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.